हॅलो, नमस्कार. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे महाशिवरात्र आणि महाशिवरात्रीला आम्ही आलेलो आहे इकडं.
इकडं वर तुझ्या कुठं इकडं.
इकडं इथे रहाट वगैरे आहेत आणि आता आम्ही बसलेलो आहोत इथं बाबळीच्या सावलीला. आणि इथं आहे गणेश आणि कल्पेश आणि मी घेतलेला आहे हा रानचा मेवा खाण्यासाठी. तर याला आंबळं बोलतात.
मेवा.
तर इकडे पण लक्ष्मी वगैरे आहेत. सर्वजण खाऊ राहिले. सगळीकडे शिवरात्रीची गर्दी आहे. सगळेजण सावलीला बसलेले आहेत आणि आता आमची चालू आहे विश्रांती. खूप गर्दी आहे इकडं वगैरे. भरपूर मोठी मोठी राहट आहेत. ए चुपरे, मला खाऊ दे अगोदर. काय बघतो ते रहाट. कल्पेश बोलतो मला रहाटमध्ये बसायचं आहे. आता हे मी खाऊन घेते, हे बघा.
एक.
आणि त्यानंतर बघूया.